सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. लातूर या जिल्ह्यात, लातूर ये तालुका, लातूर या जिल्ह्यात, लातूर ये तालुका, लातूर या तालुक्यात, लातूर या तालुक्यात, लातूर या तालुक्यात, लातूर या तालुक्यात.
समाजाच्या वतीने, समाजाच्या वतीने, समाजाच्या वतीने, समाजाच्या वतीने आम्ही धनगर धनगर, आम्ही धनगर धनगर, आम्ही धनगर धनगर, आम्ही धनगर धनगर. आरक्षण मागण्याची, आरक्षण मागण्याची, आरक्षण मागण्याची अंमलबजावणी करीत, अंमलबजावणी करीत उपोषणाला बसून, उपोषणाला बसून, उपोषणाला बसून. आरक्षण आम्ही मिळविणार, आरक्षण आम्ही मिळविणार. अनिल या गोयकर, अनिल या गोयकर, अनिल या गोयकर, अनिल तमारे, चंद्रकांत हजारे, चंद्रकांत हजारे. उपोषणाला बसून, उपोषणाला बसून. नाही कुणाला भिणार, नाही कुणाला भिणार,
नाही कुणाला भिणार, आरक्षण आम्ही घेणार.
आरक्षण आम्ही घेणार, आरक्षण आम्ही घेणार.
नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सुंदरान मांडल, सुंदरान मांडल, सुंदरान मांडल, देवा नाव घेतलं.
मी आईला होणार ग, आईला होणार ग, मी आईला होणार ग. आईला झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, मी आईला होणार ग. आईला होणार ग, मी आईला होणार ग, आईला होणार ग, मी आईला होणार ग. जातीचे जातीचे धनगर, आम्ही जातीचे जातीचे धनगर.
जातीचे जातीचे धनगर आम्ही कुठवर कुठवर सोसणार. जातीचे जातीचे धनगर आम्ही कुठवर कुठवर सोसणार. आम्ही जातीचे जातीचे धनगर, आम्ही आरक्षण आरक्षण घेणार. आम्ही आरक्षण आरक्षण घेणार. आम्ही आरक्षण आरक्षण घेणार.
नाही कुणाला कुणाला भेणार.
नाही कोणाला कोणाला भेणार. नाही आमच्या हक्काच मागणार. आम्ही आमच्या आमच्या मागणार. आरक्षण आमच्या हक्काचं हक्काचं, नाही कोणाच्या कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं हक्काचं, नाही कोणाच्या कोणाच्या बापाचं. आम्ही धनगरीचे जातीचे धनगर, आम्ही रानात रानात राहणार. आम्ही रानात रानात राहणार. आमचं गबाळ गबाळ घोड्यावर. आमचं गबाळ गबाळ घोड्यावर,
मेंढ्या चालल्या
चालल्या माळावर. जातीचे जातीचे धनगर, आम्ही जातीचे जातीचे धनगर.
आमच्या हक्काचं घेणार ना.
आमच्या हक्काचं घेणार. विठ्ठल विठ्ठलाचं चांगलं. येळकोट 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 येळकोट.
म्हणा थोडं पुढं म्हणा की दुसरी ओळी म्हणा. तुमची नेहमीची ओवी म्हणा की रोज कोणत्या ओव्या म्हणताय त्या म्हणा.
हा, चालू करा, चालू करा.
सकल धनगर समाज, महाराष्ट्र राज्य, लातूर. आम्ही आज धनगर बांधव एकत्र जमलेलो आहोत, कारण आमच्या जे प्रमुख मागणी आहेत, आमचे जे आरक्षण आहे, धनगर आरक्षण, हे ST मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही हे उपोषण करणार आहेत. त्यानंतर एक आमची द्वितीय मागणी आहे की जे औरंगाबादमधील जे खिल्लारे गाव आहे, खिल्लारे गाव या गावामधील जे बोगस जातीचे प्रमाणपत्र आहे ते रद्द करण्यात यावे. आणि तसंच आमचं जे धनगर आरक्षण आहे, जे आमचं हक्काचं आरक्षण आहे, जे आम्ही मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करतोय, कष्ट करतोय, राबवतोय, ते आमचं हक्काचं आरक्षण म्हणजेच आमचं ST आरक्षण. या ST आरक्षणामधूनच आम्हाला आरक्षण हवे. आम्ही कोणाच्या आकरात खायची आम्हाला पहिल्यापासूनही सवय नव्हती आणि अजूनही आम्हाला पहिल्यापासून कोणाच्या आकरात खायची सवय नाहीये. आम्ही जे मागतो ते आमच्या पोटासाठी मागतो. आम्ही जे मागतो ते आमच्या हक्काचं मागतो. आमच्या हक्काचं आरक्षण म्हणजेच आमचं ST आरक्षण. आमचे उपोषण करतो म्हणजे आमचे जे अनिल भैया गायकर आणि चंद्रकांत भाऊ आमचे हजारे हे आमचे उपोषण करतात. यांना आमचा सदैव धनगर समाजाचा पाठिंबा राहील आणि सकल धनगर समाज हे आमच्या पाठीशी आहेत. आणि आमच्या प्रमुख मागण्या की आम्ही जोपर्यंत आम्हाला ते मागणी मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही आरक्षण तसंच सतत चालू राहू. एकट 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 आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?